ने ने आता नाही नाही असं असं पण नाही म्हणणार त्यांना दम नाही निघणार आळी असते मोठी काही काहीच्या बिगार शेपटाच्या आहेत काही शेपटाचे आहेत त्यांना सल्ला देण्यात काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं सलग त्यामुळं ही शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं तरी आता आहे त्याला जे करायचं ते करणार परंतु माझा उद्देश गोरगरेबांच्या लयकरासाठी मला राजकारणाशी नाही दादा हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बीडमधून फक्त अकरा कुंडी प्रमाणपत्र आतापर्यंत मिळाले संभाजीनगर मधला अकरा बघितला बघितलं तर चाळीसच्या पुढे गेलेला नाही संपूर्ण मराठवाडा ना विभागाचा नेमकं हे राबवण्याची ने जी प्रक्रिया आहे ती योग्य पद्धतीने ना चालू नाही का आणि नेमकं अशा पद्धतीने अडचण आणि अडचणी काय येतात आपल्याला लागू जर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आताच आठ पंधरा दिवस झाले जे आर का आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्यात आपण थोडं थांबूया पटलं त्याचं कारण पण होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपल्याच बांधव थांबलो चार दिवस लेट निघाल अशा हिशोबाने आम्ही थांबलो तो आचारसंहिताला था देऊ पण मी गॅरंटीनं सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्रात एक पण मराठा आरक्षण वाचून राहणार नाही एक पण सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या की परळी तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावा असा ट्रेंड सध्या सुरू आहे समितीला परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सोशल माध्यमात बघा काय आणि तुम्ही सगळे बघा मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दमकार ज्याचं त्याचं मी मागे सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवर ते अन्न का करा हे माझा उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आत्ताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच नाही दादा मराठवाड्यात जवळपास दोन लाख छप्पन हजार कुंबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत परंतु अनेक ठिकाणी कुंबी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रारी देखील येतात परंतु त्यावर उपाययोजना मात्र केल्या जातात नाही ते खरं आहे तुम्ही म्हणता हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारीत व्हॅलिडिटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाही दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येत आहे संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं आहे वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता झाल्याच्यानंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन सांगायला मग होणार मराठवाडा पुरा दादा नार्कोटेस्ट संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली मी कोणी मागणी केली त्या गाडीने ती ना म्हणा आता लपायचं नाही राव जे ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी अर्ज दिला आणि माझं तो अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहना ना कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सह्याने केल्यात दोन बाप्पा छावला मी शेतकऱ्यात पोर गे आम्हाला खरं पटते खोट नाही पट तो खोट तुला हे करायची गरजच नव्हती राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असतात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेकाविरोधात भाषण करणं चालू घातपातापर्यंत चालला तू आणि ती बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदराचा आणून घेतला पाहिज नाही या असलं तर निघायचं तिकडे आता नारको टेस्टला ला दोघ बस त्या मशिनीत नाही कोणकडे चल थांबायचं नाही दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे मात्र त्याचा जो कॉल आहे सीडीआर आहे त्याच्याबरोबर नेमकी मागणी काय असणार आहे का तो अटक केलं गेलो पण तुझी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळी नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ कुणाचा कट तिथे शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतात ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला तो खूप आले देवडे हा धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट रचलेला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊस हे सगळं हे सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून अजित आजीतदानी खोडा घालू नाही अजितदादानी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं काढाव काय असेल मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदारने असं म्हणलं ना तर मग लग वळ होईल उलटा सुलटा मी बोलू नाही ऐकू आता मग वळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतोय चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्कोटेस्ट सगळ्यात मोठी काही मोठं असेल तर ते पण दादा या प्रकरणात जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता काय नेमकं परिसरात तिथं थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलं राहून कोणी मिळणे आणि ते सांगत होतो मी भाकरी करायला होता आमतीच आमचाच फेस पाड भाकरी करू करू पैसे <laughs> आता ते आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात तू यातला एक बी माणूस ईदला आणि पत्रकार बांधव बी असेल सगळ्यां बघितले राहत तिथं आम्ही आमच थापित होतो आम्ही आमचं खातो याला ठवायला पैसे <laughs> <ये>, तुला <खुण। laughs> खूप हे बघा विनोदच भाग नाही बाई ह्या लय मोठं षडयंत्र ह्या टोकाला धन्य जायलाच नको ह्या टोकाला न जायला भाई आहे विरोध करणं चालू राहतं चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता मी एवढं सोपं आहे गाड्यात काय सांगवतो माझो बिगर नंबरची गाडी आहे तीच देतो तुम्ही नसता मग गोळ्या औषध घालते ना काय कच्चे पाठिले आहेत तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही याच्यात म्हणून त्याने हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावात हिंमत नाही मराठ्यांना कोणाचं हलवायची असे बयाचे ताळे करू शकतात आता एवढा मोठा कट शिजला गेला पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत यांनी कुणी तुमच्या संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय काय कारवाईच्या अनुषंगाने सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले तसं काय झालं तुम्हाला माहिती नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलिबाबांनी सांगितलं अलिबाबा नाही बाबा आहे ही शेक चिल्ली त्या झाडावर बसून तेच झाड तोडतो आणि फांदीन पडू तो त्याच फांदेऊन पडू तीच फांदी यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला टेस्ट करायची तर मी तयारी मुख्यमंत्र्याला सांगितलं आता याच्यात मागासारखा नाही तुम्हाला मग मी अडचणीत आणणार तुम्ही खऱ्याचं खोट खोट्याचं खरं करायचं ना तेव्हा म्हणतो ना टेस्ट करायची तर हो द्या मग यामुळे सगळं तर बाहेर येईन त्याच कोणाचं काय केलं मुंडेला काय केलं त्या बाप्पू आंधळेला काय केलं त्या गीतेना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालेल असल्या हे तरी लोकांना माहिती अरे ते बंधऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्ते रोतरी रस्त रोप करा का करा म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी टोली लिहून द्यायची आणि पाप्प तू जाय आता दोघ टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोट चल मी चल घालून तिथं कानाळ्या घालत दोन दोन अडीच अडीच घालून तू, इकडे चल, चल। मशीन जाऊन हाक तिथं पण सर पाटील कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपास यंत्रणा कामाला लागलेले आहे गेल्या दोन वर्षापासून बीडमध्ये सामाजिक असत आहे सामाजिक दरीपास आहे बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील तुम्ही मोठे बंधूने काय सामाजिक आव्हान कराल की हे कुठेतरी सलोखा झालं पाहिजे सर्व सगळे एकत्र सगळे बसले पाहिजे तुमचा सल्ला मौलिक सल्ला आहे महाराष्ट्र मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगल्याचं ऐकत नाही पण तुमचं ऐकतो मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवून माणूस बनून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बहीण भावाशी म्हणजे आज खरं सांगवलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला आपण निरोप सुद्धा पाठवली होती ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं दोघं दो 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 मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करते जरा माझ्या विरोधात बोलते काय पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला दो विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं म्हणलं एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटत पंचवीस वर्षाची झाली मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तुम्ही शेरीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो इथं सुरू आहे त्यांना आंबडलेला काही गरज होती का नाही इथल्या बीड बद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर राहणे मला बोलावं लागेल ना संतोष भाई याचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा बा दा इथं चुकला नाही तुमच्या शब्दावर मी म्हणतो मी मोठ्या मोठेच नाही कर जर चार पावलो नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही उठलं की मराठावरच अन्याय करायचा मराठ्यांच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्ष तर राहते कुठे राहते म्हणून ते दबतेत पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार पाटील योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विधारक परिस्थिती अशी आहे कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्यांना दुन मिळत नाही घेतली तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला तुम तुम्ही महाराष्ट्राला काय आव्हान करा हा दुजाभाऊ झाला पाहिजे का नाही विद्यार्थ्यांनी त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाजात याने दोन भाग केले <Forum> याच्याबद्दल बोलतो आहे मी तिच्याबद्दल नाही याने दोन भाग केले गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावले पूर्वी मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वाढता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटरमध्ये हे साथ ना तुम्ही चूक म्हणा चुकीचा आमच्या चूक आठल आम्ही चूक म्हणतो नाही उठत अशी बात नाही उठत एखाद्या मराठ्याच्या माणसानं केली आमच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं काय म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागेच उभारता काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं तर बने मग लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येतानी वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शेता येणार येता जातानी कट आणणार काहीतरी उग्र भाषात बोलणार लोक किती करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना तेव हो। म्हणजे तो असल्या त्याला बळ देतो म्हणून हे भोवायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आवाहन केलं ना समजा त्या काय पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला कसलं ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके उघड नाही परंतु ह्या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ती चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी सांभाळत आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊस तोडायची पट्टा पडतो रे मागर येत नव्हतं इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उच्चल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापशेत एवढी इज्जत कमावलेली पण जसा ह्यो प्रवाहात आला शेपिल्ली जसा प्रवाहात आला ह्यो याने काय केलं बुडायचं तुला पैसे मी आहे फुकट पैसे वापरले भेटायला लागले सवय लागले फुकटाची असे सुद्धा अंगलोट हो आल्या बाजू याने ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताच आहे आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटतं खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही यांनी माई हातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही माहिती तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरं खरंय कसं एकदा चेक करा म्हणा सिद्ध तुम्ही मी जातीपुढे सिद्ध होतो त्याला होते त्या पुढे सिद्ध तू चुकीच आहे का नाही मी चुकीच आहे का नाही चलणार पोटेस्ट काय लपायची गरज आहे कसं मुळे गोरघरी वापर करायचा गोरगरी ओबीसी हा आता ओबीसी घेतला तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का पाणी हो पाणी का तुला केलं नाही नाही कर डर कशाला टेस्टला किती सोपं आहे धन्यवाद पाटील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे त्याला डोनाल्ड ट्रम्प नेलं तरी मला काय गरज याच्या अजितदादा याच्यात अजितदादानी त्याला पाठवायचं पांढरून घालायचं नाही दोन हजार एकोणतीस ला वाईट हा मी एकदा बोललो ना मी पण लय कोणसी जितका दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली दादा जर तुमच्या पोरावर घातपात त्याला गप्पा असता का तुम्ही गप्पा असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव मुंडेच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाई चा टाइम तेच झालं बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेल दोन हजार एकोणतीस ला स्वच्छता कारण तुम्ही दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झाल ते ना मला ते बोलायला लावू नका दादा मी मिळापुढे बोल तुमची किती तोंडाचं पाणी होता मी बोल ना

आता काय डायरेक्ट धाड बस असं म्हणलं औषध गोळ्या गोळ्यां कोण खेळत बस कशाला ती बी तसं दिसत होत त्याच मीनिची डॅंगून ढासन जे कसं ते सांगतच आम्हाला वाटतं गोळ्या घेऊन पळत शेळ्याचे आम्हाला नव्हतं माझी इतकं खरकट आहे म्हणून अरे असले ताळ्या सोबत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमका तमकं ठीक आहे तो यासारख्या गोळ्याचा गोळ्या चारा त्याला काय जेवणातून वीज बाधा करा मग मारा गाडी अंगावर घाला आता गाडी अंगोर घातल्यावर माझ्या संग पन्नास गाड्या असतात <laughs> पन्नास गाड्या असतात मायासंगी माझ्या अंगोर गाडी घातल्यावर त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जात्या त्याच्या किती जात्या तो हे मारायला भेटणे तू आमच्या आमचे भेटणे आमचे सुद्धा एवढे तापलेत पण मी जोडत शांत राहा सगळ्यांनी शांत राहा थीर नाही करायचो राजे हे आजी सुद्धा घ्यायनात ठेवायचं त्याच्या सहित त्याला माझे दादा बीडमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्याला आजी दादा लवकर चौकशीला पाठवा त्याला ती करायला सांगा